मुरंबा या मालिकेच्या 21 ऑगस्टच्या भागात आपण पाहणार आहोत, अक्षय रेवाकडे 2 वर्षात काय काय घडलं त्याचे फोटो मागत असतो. तेव्हा रेवाने आधीच तयारी करून ठेवलेली असते. सर्व फोटोमधून रमाला काढून टाकलं असतं. अक्षय ते फोटो बघून म्हणतो, मला या गोष्टींपैकी काहीही आठवत नाही आहे रेवा. तर रेवा मनात म्हणते, रमा तुला अक्षयच्या आयुष्यातून कायमचं काढून टाकलं मी. पण रमाने हळूच एक स्वतःचा फोटो त्यात ठेवलेला असतो. अक्षय तो फोटो बघून म्हणतो, आपल्या फॅमिली फंक्शनमध्ये ही काय करत होती 2 वेळा. आत्ता रमाचा फोटो बघून अक्षयला काही आठवणार का हे पाहणे फार रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.